भारतात इलेक्ट्रिक स्कूटरची सुरुवात झाली तेव्हा अनेकदा यात आग लागण्याच्या घटना घडत होत्या. त्यामुळे ग्राहकांमध्ये EV स्कूटरबाबत भीती बसली होती. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये अशा घटना कमी झाल्या आहेत. पण आता पुन्हा एकदा अशाच एका घटनेने सोशल मीडियावर खळबळ उडवून दिली आहे. इलेक्ट्रिक स्कूटरच्या स्फोटामुळे 7 जण जखमी झाले आणि अख्खे घरही उद्ध्वस्त झाले. मिळालेल्या माहितीनुसार हे ताजे प्रकरण छत्तीसगडच्या रायपूरमधील कृष्णानगरचे आहे. डॉक्टर फैजान आणि त्यांचे कुटुंब या स्फोटाचे बळी ठरले. या घटनेत पती पत्नीसह 7 जण जखमी झाले आहेत. ही घटना ओला S1 Pro electric स्कूटरसोबत घडली. आगीमुळे घराच्या खिडक्या, दरवाजांसह अनेक साहित्य जळून खाक झाले. अग्निशमन दलाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.